या तालुक्यामध्ये या बावीस गावाला पाणी मिळालं पाहिजे या तालुक्यातली लोक झाली पाहिजे आणि यासाठी माझी आमदारकी आणि माझी खासदार पानपणाला लावणार जर पाणी येत नसेल तर ही खासदारकी आणि आमदारकी काय कामाची कशाला पाहिजे खासदारकी आणि आमदारकी या बावीस गावामधल्या काळे आईला हिरवा शालू नेसवण्यासाठी आम्ही खासदार आणि आमदार झालोय या बावीस गावामधल्या दुष्काळ भागामध्ये मुली देत नाही त्या मुलींच्या वर बापांच वर या गावामध्ये रिग लागावी म्हणून आमदार आणि खासदार आम्ही झालोय या बावीस गावामध्ये शंभर शंभर मीटर ला बेडक वरडली पाहिजेत यासाठी खासदार आणि आमदार आम्ही झालोय आणि म्हणून या खासदार साहेबांनी आमदार साहेबांनी निश्चय केलाय अरे तुम्हीच काय तुमचा बाप जरी आला तरी या बावीस गावातलं पाणी अडवू शकत नाही उत्तमराव जानकर साहेबांनी विधानसभेमध्ये प्रश्न उभा केला आणि तुम्ही आम्ही सर्वजण लाईव्ह बघत होतो त्यावेळेला हळूच एक जनाने चिठ्ठी दिली आणि उद्याच्याला किंवा त्या छणाला जाहीर करणार या भावीस गावाला पाणी मिळणार पाणी रोखलं गेलं कोण आहे ह्याच्या माग कोण ही षड्यंत्र करताय अरे बाहेर न येऊन तुम्ही आमच्या तालुक्यामध्ये षड्यंत्र करताय याद राखा अंगाव कापड सुद्धा राहणार नाहीत या बावीस गावाच्या जर नादी लागला तर कशासाठी पाहिजे आमदारकी तुमच्याकडे आज सत्ता आहे अरे भारतीय जनता पार्टी केसा प्रश्न नकापर्यंत बघणारा मी आहे भारतीय जनता पार्टीच्या माणसाने वरल्या वरिष्ठांनी सांगितलं का माळशिस मधल्या गावाला पाणी नाही द्यायला पाहिजे तुम्ही खाली खोड्या करताय तुमची नाटकं चालली आहेत परंतु याद राखा या तालुक्यानं आमदार की खासदार की ही पालिक मंत्र पालिक मंत्री पद नाश्त्याला खाल्ले ते लय दिवसापूर्वी बघले ती ही पद था था था। अरे ग्रामपंचायतच्या सरपंचापासून मंत्रालयाच्या सहाव्या मजल्याबद्दलची पद <सुन। सुन>। हे एकदा मिळाले तुम्हाला पद फक्त एकदा त्यातलं बी दोन वर्ष भरत आले असते एक वर्ष माळेश्स तालुक्याने ठरवलं तर आमच्या तालुक्यातला खासदार आणि आमच्या तालुक्यातला आमदार करायची धमक या माळशेज तालुक्यामध्ये आहे आणि ती महाराष्ट्राला दाखवून दिले या निरा देवधरचा हुगम खंडारा तालुक्यातून झाला त्यानंतर पाणी फट्टण तालुक्यामध्ये येतं त्यानंतर माळशेज तालुक्यामध्ये येतं त्यानंतर पंढरपूर तालुक्यामध्ये त्यानंतर काही सांगोला भागामध्ये जात या एक महिन्याचं आवर्तन एक टी एम सी मध्ये होतं सहा तालुक्यामध्ये एक महिन्याला जेवढं पाणी लागतं ती एक टी एम सी पाणी लागत आमच्या ज्याला माहेश्वर तालुक्याची खडा ना खडा माहित आहे अशा आमच्या महाराष्ट्र राज्याच्या माजी उपमुख्यमंत्र्यांनी विजयश्री दादा मोहिते पाटलांनी अरे त्या काळात टीएमसी पाणी मंजुरी करून घेतलंय हे टी या पाणीश्वर तालुक्यातल्या बावीस गावाला मिळलं पाहिजे ही स्वप्न त्यांनी त्यावेळेला बघितलंय आणि आता तुम्ही खोड्या करताय आत्तापर्यंत टेंडर निघाला असतं तुम्ही सुद्धा लक्षात ठेवा ह्याच्यामध्ये बारीक गोम आहे आणि ही असली जी खोटसाळ लोक आहेत ना त्यांना पायापाशी उभा करू नका राजकारण करायचं लांबचा विषय ह्या गौतम आबाच्या अंगात कळवती नाही तर त्याला महागच हाणून मारलं असतं ते गौतम बाबामध्ये पडलं त्याच्या गास नव्हता मध्ये थांबायचा मी तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती करतोय आपल्या समोर आपली ज्येष्ठ मंडळी बोलणार आहेत तुम्ही सर्वजण गेल्या आठ दहा दिवसामध्ये टी व्हीवर बघताय ज्या वेळेला आरक्षणामध्ये धग असते ज्या वेळेला कुठल्याही लढ्यामध्ये तेवढी ताकद असते त्यावेळेला सरकारच काय सरकारचा वरचा सुद्धा झुकतो आणि म्हणून तुम्ही सर्वांनी त्या खासदार साहेबांच्या आणि साहेबांच्या पाठीमाग उभं या रस्ता रोखण सुद्धा ती जागा वेतील असं नाही परंतु जे जी आदेश आपली नेते मंडळी देतील त्यांच्या बरोबर आपण सगळ्यांनीच गेलं पाहिजे किंबहुना या तालुक्यामध्ये जर एखाद्या मंत्र्यांची आपलं जर टेंडर न करता जर गाडी फिरत असेल तर त्या गाडीचा चुराडा करण्याची ताकद सुद्धा तुम्ही ठेवली पाहिजे एवढंच मी तुमच्या कळकळीची कल विनंती करतो आणि माझ्यामध्ये <स्थाँगा> या तालुक्यामध्ये या बावीस गावाला पाणी मिळालं पाहिजे या तालुक्यातली लोक सुजलाम सुस्म झाली पाहिजे आणि यासाठी माझी आमदारकी आणि माझी खासदारी पानपणाला लावणार जर पाणी येत नसेल तर ही के आमदार की काय कामाचे कशाला पाहिजे खासदार के आणि की? या बावीस गावामधल्या काळे आईला हिरवा शालू नेसवण्यासाठी आम्ही खासदार आणि आमदार झालोय या बावीस गावामधल्या दुष्काळ भागामध्ये मुली देत नाही त्या मुलींच्या वर बापांचलांच या गावामध्ये रिग लागावी म्हणून आमदार आणि खासदार आम्ही झालोय या बावीस गावामध्ये शंभर शंभर मीटरला बेडक वराडली पाहिजेत यासाठी खासदार आणि आमदार आम्ही झालोय आणि म्हणून या खासदार साहेबांनी आमदार साहेबांनी निश्चय केलाय अरे तुम्हीच काय तुमचा बाप जरी आला तरी या बावीस गावातलं पाणी अडवू शकत नाही उत्तमराव जानकर साहेबांनी विधानसभेमध्ये प्रश्न उभा केला आणि तुम्ही आम्ही सर्वजण लाईव्ह बघत होतो त्यावेळेला हळूच एक जनाने चिठ्ठी दिली आणि उद्याच्याला किंवा त्या छनाला जाहीर करणार या बावीस गावाला पाणी मिळणार पाणी रोखलं गेलं कोण आहे ह्याच्या माग कोण ही षड्यंत्र करताय अरे करता बाहेर ना येऊन तुम्ही आमच्या तालुक्यामध्ये षड्यंत्र करताय याद राखा अंगा कापड सुद्धा राहणार नाहीत या बावीस गावाच्या जर नादी लागला तर कशासाठी पाहिजे आमदारकी तुमच्याकडे आज सत्ता आहे अरे भारतीय जनता पार्टी कॅसापासून नकापर्यंत बघणारा मी आहे भारतीय जनता पार्टीच्या माणसाने वरल्या वरिष्ठांनी सांगितलं का गावाला पाणी नाही द्यायला पाहिजे तुम्ही खाली खोड्या करता नाटकं चाललेत परंतु याद राखा या तालुक्यान आमदार की खासदार की ही पालिक मंत्र पालिक मंत्री पद नाश्त्याला खाल्ले ती ला दिवसापूर्वी बघले ती हि पद अरे ग्रामपंचायतच्या सरपंचा पासून मंत्रालयाच्या सहाव्या मल्ल्याबद्दल हा तालुका मिळाले तुम्हाला पद फक्त एकदा त्यातलं बी दोन वर्ष भरत आले असते एक वर्ष माळेश्वर तालुक्याने ठरवलं तर आमच्या तालुक्यातला खासदार आणि आमच्या तालुक्यातला आमदार करायची धमक या माळेश्वर तालुक्यामध्ये आहे आणि ती महाराष्ट्राला दाखवून दिले या निरा देवदरचा हुकाम भंडारा त्यानंतर पाणी फट्टण तालुक्यामध्ये येतं त्यानंतर माळशे तालुक्यामध्ये येतं त्यानंतर पंढरपूर तालुक्यामध्ये त्यानंतर काही सांगोला भागामध्ये जात या एक महिन्याचं आवर्तन एक टीएमसी मध्ये होत सहा तालुक्यामध्ये एक महिन्याला जेवढं पाणी लागतं ती एक टीएमसी पाणी लागत आमच्या ज्याला माळशेद तालुक्याची खा खडा माहित आहे अशा आमच्या महाराष्ट्र राज्याच्या माजी उपमुख्यमंत्र्यांनी विजयसी दादा मोहिते पाटलांनी अरे त्या काळात टी एम सी पाणी मंजूर करून घेतलंय हे टी या पाणीसर तालुक्यातल्या बावीस गावाला मिळलं पाहिजे ही स्वप्न त्यांनी त्यावेळेला बघितलंय आणि आता तुम्ही खोड्या करताय आतापर्यंत टेंडर निघाला असत तुम्ही सुद्धा लक्षात ठेवा ह्याच्यामध्ये बारीक गोम आहे आणि ही असली जी खोटसाळ लोक आहेत ना त्यांना पायापाशी उभा करू नका राजकारण करायचं लांबचा विषय ह्या गौतम बाबाच्या अंगात कळवती नाही तर त्याला महागच हाणून मारला असता ते गौतम मध्ये पडलं त्याच्या गास नावता मध्ये थांबायचा मी तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती करतोय आपल्या समोर आपली ज्येष्ठ मंडळी बोलणार आहेत तुम्ही सर्वजण गेल्या आठ दहा दिवसामध्ये टी व्हीवर बघताय ज्या वेळेला आरक्षणामध्ये धग असती ज्या वेळेला कुठल्याही लढ्यामध्ये तेवढी ताकद असती त्यावेळेला सरकारच काय सरकारचा वरचा सुद्धा झुकतो आणि म्हणून तुम्ही सर्वांनी त्या खासदार साहेबांच्या आणि आमदार साहेबांच्या पाठीमागं उभं राहा या रस्ता रोखणं सुद्धा ती जाग्या वेतील असं नाही परंतु जी जी जे जी आदेश आपली नेते मंडळी देतील त्यांच्या बरोबर आपण सगळ्यांनीच गेलं पाहिजे गे, गे, गे। आपला जर टेंडर न करता जर गाडी फिरत असेल तर त्या गाडीचा चुराडा करण्याची ताकद सुद्धा तुम्ही ठेवली पाहिजे एवढंच मी तुमच्या पूर्ण कळकळीची विनंती करतो आणि माझं